यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारणे पूर्ण झालेले आहे आणि ह्या पुतळ्याचे सुशोभीकरण करण्याचे काम सध्या बाकी आहे. मागील अनेक दिवसापासून या संदर्भामध्ये वेगवेगळ्या चर्चा सुरू होत्या आणि या ठिकाणी भारत पेट्रोलियमचा एक पेट्रोल पंप मागील एकोणीसशे बावन्नपासून आहे आणि हा पेट्रोल पंप हटवावा आणि त्या परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचे अनावरण सुशोभीकरण करावे म्हणून आंदोलन सुरू आहे. परंतु सध्या ह्या पेट्रोल पंपाची लीज संपलेली आहे आणि हे लीज वाढवून देण्यात येऊ नये आणि हा पेट्रोल पंप त्वरित हटवण्यात यावा म्हणून मागील अकरा दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषणसुद्धा सुरू आहे. त्याचबरोबर कोर्ट कचेऱ्यासुद्धा मोठ्या प्रमाणात झालेल्या आहेत आणि सध्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा सुद्धा सध्या नियोजित ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. परंतु जी सुशोभीकरणासाठी जी अडचण येत आहे ते अडचण भारत पेट्रोलियम पंपामुळे येत आहे आणि हा पेट्रोल पंप हटवावा अशी नागरिकांची मागणी आहे. परंतु हा पेट्रोल पंप हटू नये यासाठी दिलीप सारडा युद्ध पातळीवर प्रयत्न करत आहेत, म्हणून त्यांच्या विरोधामध्ये सध्या एक प्रक्षोभक जनभावना शहरामध्ये सुरू होत आहे आणि ही भावना निरर्थक असून माझा या संदर्भात कुठलाही संबंध नाही. हा विषय कंपनीशी निगडीत आहे आणि कंपनीला जर हा पेट्रोल पंप हटवावा वाटत असेल तर त्याने तो हटवावा किंवा हटू नये हा त्यांचा प्रश्न आहे. मी फक्त डीलर आहे, अशा पद्धतीची भूमिका त्याने आज पत्रकार परिषदेतून घेतलेली आहे. तर आता आपण जाणून घेऊया त्यांचे याबद्दलचे मत. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड.
नमस्कार, मी दिलीप सारडा, भारत पेट्रोलियमचा उमरखेडचा डीलर. आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करतो. एकोणीसशे बावन्न पासून बर्मा शेल कंपनीने उमरखेडमध्ये पेट्रोल डिझेल विक्रीच्या व्यवसायासाठी अ, म- अ, राज्य शासनाकडून अ, जागा भाड्यावर घेऊन केंद्र शासनाच्या परवानगीने पंप उभारलेला आहे.
त्याच्यानंतर हा पंप एकोणीसशे शहात्तर साली या कंपनी बर्माशेल कंपनीचं राष्ट्रीयकरण करून केंद्र सरकारने त्या त्याचं नाव भारत पेट्रोलियम असं हे केलं आणि त्याच्यासाठी एक कायदा बनवला गेलेला आहे, Burma Shell Acquisition Act nineteen seventy six. त्या अंतर्गत जेवढ्या बी भारतवर्षात बर्माशेल कंपनीच्या जागा भाड्यावर घेतलेल्या, विकत घेतलेल्या जे बी जागा आहेत ते सगळ्या जागा केंद्र शासनाकडे वर्ग झाल्या. त्या वर्ग झाल्यावर केंद्र शासनाला जेव्हा बी पुढील लीज पाहिजे असेल किंवा जागा विकायची असेल तर सगळ्या त्यांच्या मनमर्जीने ते करू शकतात. राज्य शासनाची जिथे जागा आहे त्यांना ते साठ दिवसापूर्वी अर्ज करून त्या जागेवर असलेला पंप, डेपो, रिफायनऱ्या ते जागेची लीज वाढवून ते घेऊ शकतात. दोन हजार दहा साली उमरखेडच्या नगर प्रशासनाने काहीतरी ऑब्जेक्शन घेऊन कलेक्टर साहेबांकडे लीज रिजेक्ट करण्यासाठी प्रयत्न केले आणि कलेक्टर साहेबांनी लीज रिजेक्ट केली होती. पण भारत पेट्रोलियम ही कंपनी हायकोर्टात जाऊन हायकोर्टात रिट पिटिशन दाखल करून Burma Shell Act Acquisition Act nineteen seventy six च्या प्रोव्हिजन अंतर्गत किंवा या जागेची लीज कलेक्टर रद्द करू शकत नाही हे मुद्दा लक्षात घेऊन माननीय हायकोर्टाने तेव्हा कलेक्टर साहेबाला डायरेक्शन दिले आणि कलेक्टर साहेबांनी दोन हजार पंधरा पर्यंत लीज रिन्यू करून दिली. तदनंतर दोन हजार वीस दोन हजार पंचवीस पर्यंत लीज रिन्यू झालेली आहे. या लीजचे जे भाडे आहे एकोणीसशे बावन्न मध्ये दहा रुपये प्रतिवार्षिक होतं, त्याच्यावरून आज साडेतीन लाख रुपये प्रतिवार्षिक भाडं झालेलं आहे. दोन हजार वीस साली पंचवीस दोन हजार पंचवीस पर्यंत लीज जेव्हा रिन्यू करून दिल्या गेली त्यावेळेस आमच्या भारत पेट्रोलियम कंपनीने महसूल भाड्यापोटी महसूल डिपार्टमेंटला एकोणीस लाख रुपयाचा चेक पाच वर्षापूर्वी साठी जे वापरायचं आहे पंपाची जागा ते अग्रिम जमा केलेली आहे. त्याच्यामुळं कुठल्याही कसूरवार कंपनी नाही आहे. आणि आज इथं समाज माध्यमामध्ये किंवा शिवाजी महाराजाचं जे स्मारक पेट्रोल पंपाच्या मागं नगर प्रशासनाने हायकोर्टाच्या डायरेक्शनमध्ये उभा करायचा कार्यक्रम चालू आहे, त्यांना की भारत पेट्रोलियमला बाजूला ठेवून इथल्या काही पर्टिक्युलर लोकांनी फक्त बा Sarda Purushottam and company, Sarda petrol pump हेच स्मारकाला अडवणूक करत आहे अशी लोकांची दिशाभूल करून राहिले. त्याच्यात आमचा किंवा आमच्या परिवाराचा कुठलाही काडी मात्र संबंध नाही आहे. त्याच्यामुळे जनमानसाने आमच्याबद्दल जे अं, संभ्रम निर्माण केलेला आहे, ते करू नये. हा पंप भारत पेट्रोलियमचा आहे आणि भारत पेट्रोलियमला ज- जिथं फक्त आम्हाला पंप चालवायचा अधिकार दिलेला आहे, बाकी कुठला अधिकार प्रदान केलेला नाही आहे. एकोणीसशे सदुसष्ट, मागच्या सत्तावन्न वर्षापासून आम्ही देखील अविरत सेवा करीत आहोत. त्याच्यामुळं आमच्याबद्दल इथल्या जनतेत संभ्रम निर्माण करून अं, असं काही लोकांनी जे प्रण उचललेला आहे, तर तो अगदी चुकीचा आहे. त्यांनी आमच्याबद्दलचा संभ्रम मागं घ्यावा. आम्ही जिथेही शा शासनानं आमच्या कंपनीला समजा जागा बदलून द्यायचं केलं, आम्ही त्या ठिकाणावर जाऊन व्यवसाय करा.